नमस्कार मंडळी, सकाळी नवऱ्याला विचारले नाश्त्यासाठी काय बनवू, तर त्यांची फरमाईश मस्तपैकी खजूर गुळाची लापशी कर. थंडीचे दिवस आहे, गरम वस्तू पोटामध्ये गेल्या पाहिजे. चला तर मग नवऱ्याची फरमाईश पुरी करायला घेते. खजूर गुळाची लापशी कशी करायची हे जाणून घेण्यासाठी चला जान्हविका रसोईमध्ये. सर्वात पहिले दोन ग्लास पाणी चांगले गरम करून घ्यायचे. नंतर त्याच्यातले एक ग्लास पाणी भांड्यामध्ये ओतून घेतल्यावर त्याच्यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा. गूळ फोडून किंवा चिरून घालायचा, म्हणजे लवकर पाण्यामध्ये वितळून जाईल. इथे मी ओले खजूर घेतले सहा, त्याच्यातले बी काढून टाकले आणि खजूरसुद्धा गुळाच्या पाण्यामध्ये घालून द्यायचा. गरम पाण्यामध्ये घातल्याने गूळ पण वितळून जाईल आणि खजूरसुद्धा नरम पडतील. आता याच्यावर झाकण ठेवून याला बाजूला करूया आणि पुढची तयारी. बदाम घेतले दहा पंधरा, अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये बदामसुद्धा भिजवून ठेवायचे, म्हणजे तोपर्यंत चांगले फुगतील. इथे मी एक वाटी लापशी घेतली, तर लापशीसुद्धा मी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. लापशी पाण्यामध्ये धुवून घेतल्याने तीसुद्धा नरम पडते आणि लापशी लवकर शिजवूनसुद्धा निघते. लापशी पाण्याने धुवून घेतल्यानंतर लापशी बराच वेळ पाण्यामध्ये भिजवून न ठेवता लापशीतले पाणी पूर्णपणे निथळून काढायचे. आता याला बाजूला करूया. आता हे लापशीसाठी पाणी गरम करायला घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. गॅसची फ्लेम जरा कमी करून पाण्याला उकळी येईपर्यंत हे साहित्य पाहूया. पिस्त्याचे काप, मनुका वीस ते पंचवीस मनुका आहेत, जे भिजवून घेतले होते त्या बदामाचे काप. इथे मी केशर वेलची सिरप वापरणार आहे. याचे मी प्रमोशन नाही करत. हे कुठल्याही गोड पदार्थामध्ये घातल्यावर रंग केशरीसुद्धा येतो आणि वेलचीचा स्वादसुद्धा खूप सुंदर येतो. लापशीच्या अर्ध वाटी तूप म्हणजे चार चमचे तूप. लापशी जी बनवायची आहे कुकरमध्ये, तर सर्व तूप मी घालून घेतले. गॅसची फ्लेम पूर्णपणे मोठी करून तूप चांगले गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. नंतर त्याच्यामध्ये भिजवून घेतलेली लापशी घालून घ्यायची. लापशी जर का पाण्यात धुवून न घेता डायरेक्ट आपण तुपामध्ये घालून परतायला घेतली तर ती लापशी काही फुलते तर काही नाही फुलत. आता ही भिजवून घेतलेली लापशी बघा, पाच मिनिटाच्या आत परतून निघाली आणि चांगली फुलूनसुद्धा निघाली. आणि या लापशीला तूपसुद्धा कमी लागते आणि कमी वेळात पटकन परतून होते आणि लापशी चिवट न होता चांगली मोकळी लुसलुशीत होते.
दोन ते तीन सेकंदमध्ये लापशी चांगली परतून घेतल्यावर आता याच्यामध्ये बदाम, पिस्ता आणि मनुका घालून पुन्हा एकदा चांगले परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये भिजवून घेतलेले गूळ खजुराचे पाणी पूर्णपणे घालून घ्यायचे. गूळ मी कमी का घातला? खजूर असल्यामुळे. खजूरसुद्धा खूप गोड असतो, त्यामुळे गुळाचे प्रमाण थोडेसे कमी करूनच घातले. गूळ खजुराचे पाणी चांगले मिक्स करून घ्यायचे. पदार्थ गोड जरी असला तर लापशी गव्हाची आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यावर चांगले ढवळून घ्यायचे. मी याच्यामध्ये वेलची पावडरचा वापर न करता एक चमचा केशर वेलची सिरप घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. पाणी बघूया, पाण्याला चांगली उकळी आली. पाणी घालताना गॅसची फ्लेम एकदम मंद करून एक वाटी लापशीला दोन वाटी गरम पाणी घालून घ्यायचे आणि खजूर गुळाचे पाणी दीड वाटी होते, एकूण साडेतीन वाटी पाणी लापशीला घालून घेतली. आता गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आणि कुकरचे झाकण लावून एक शिट्टी झाल्यानंतर दुसऱ्या शिट्टीला गॅस कमी करायचा. तर तुम्हाला मी समोरासमोर दाखवणार आहे. कुकरची एक शिट्टी झाली. आता दुसरी शिट्टी होण्याच्या आधी गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. आता दुसरी शिट्टीसुद्धा झाली. आता काय करायचे, तिसरी शिट्टी होण्याच्या आधी असे बुडबुडे दिसत आहे ना, शिट्टी होण्याच्या आधी गॅस बंद करून टाकायचा आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर शिट्टीवर करून वाफ पूर्णपणे गेल्यावरती झाकण उघडून घ्यायचे. लापशी बघा कशी लुसलुशीत आणि मोकळी झाली, जरासुद्धा पाणी त्याच्यामध्ये शिल्लक नाही. अगदी लग्नाच्या पंक्तीत आपण लापशी खातो ना, अगदी तशीच झाली आहे, मऊ आणि लुसलुशीत. मस्तपैकी याच्यावरती आता काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. मस्त अशी गरम गरम खायला घ्यायची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर लापशीसारखा गोडसा कमेंट करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.